नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सध्या गणपती जवळ येत आहे, तर त्यासाठी आपण इथं तांदळाच्या उकडीचे मोदक बनवतोय. इथे मी साहित्य घेतलंय, अर्धा ओला नारळ मी इथं किसून घेतलंय, गूळ घेतलेला आहे, 4-5 वेलची आहेत आणि केसरसुद्धा घेतलंय. तर पुढची कृती आपण करून घेऊया. आता सुरुवातीला मी गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. त्यामध्ये लगेचच आपण थोडंसं तूप घालायचं आहे. आपल्याला इथे उकड काढायची आहे तांदळाच्या पिठीची. पाण्याला उकळी आली की लगेचच आपण त्यामध्ये पीठ टाकायचं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही प्रोसेस जरा फास्ट करायची, कारण यामध्ये गाठी नाही झाल्या पाहिजे. आणि जेव्हा आपण पाणी उकळतो त्यावेळेस त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं. तूप घातल्याने काय होतं, पीठ मऊसूत होतं. आता साईडला थोडंसं गरम पाणीसुद्धा करायला ठेवायचं. जर हे पीठ कोरडं पडलं तर आपल्याला ते गरम पाणी वापरता येतं. मी सुद्धा तसंच केलं आहे, कारण हे थोडंसं कोरडं पडलेलं होतं म्हणून मी साईडला थोडंसं गरम पाणी करायला ठेवलेलं होतं, ते वापरलं. आता छान मिक्स केले, 5 मिनटं झाकून ठेवूया. आता मी पॅन खाली उतरून घेतलं आहे, पण हे पीठ चांगलंच गरम आहे, तर मी हे असं मळता येणार नाही, तर मी तांब्याचं बूड असताना त्याच्या साहाय्याने जरा हे मॅश करून घेते, म्हणजे ते अगदी मऊ पडेल. गाठी अजिबात झालेल्या नाही, बघा तुम्ही, मस्त मऊसूत झालेलं आहे. आता ह्याला चांगलं मळून घ्यायचं 2 ते 3 मिनटं. छान असं चांगलं परतून घेतलं ना की मऊसूत पीठ होतं. आता वरून थोडंसं आपण तूप लावूया. तूप लावल्याने अजून ते छान असं मऊ होईल. मळायला त्याला जास्त वेळ द्यावा लागतो, तरच ते मऊसूत पीठ होतं आणि मगच त्याचे छान मोदक वळले जातात. तर आपण आता ते पीठ मळून झाले छान असं. आता इकडे आपण सारण तयार करूया. परत मी तोच पॅन ठेवला, पॅनमध्ये अगदी अर्धा चमचा तूप घातले आणि 1 चमचा खसखस घातले. खसखसला आपण तुपामध्ये थोडंसं परतून घेऊ आणि लगेच त्यामध्ये किसलेलं खोबरं टाकूया. लगेच आपल्याला यामध्ये गूळसुद्धा टाकायचा आहे. छान असं आपण इथं सारण बनवून घेऊया. गुळाचा वापर मी इथे अंदाजेच केला आहे, कारण गुळाचं कसं असतं, प्रत्येकाचं गोड जास्त कोण कमी खातं, त्यामुळे प्रत्येकाचा एक वेगवेगळा अंदाज असतो. त्यामुळे मी सुद्धा इथं अंदाजेच गूळ घातलेला आहे. सारण छान तयार झालेलं आहे बघा. यातलं सगळं गुळाचं पाणी सुटलेलं होतं ना, ते सगळं आटून गेले. आता हे आपण साईडला ठेवून देऊया थंड व्हायला. सारण थंड झाले, पीठ पण छान असं मऊसूत अगदी तयार झालेलं आहे. आपण आता ही पारी वळायला घेऊया. मी इथं हाताने न करता मोदकाचा साचा असतो ना, त्यानेच मोदक इथे तयार करून घेते. पण पीठ एकदा एवढं मऊसूत झालेलं आहे ना, तुम्ही हे हाताने सुद्धा करू शकता. आता हे आपण साचा घेतलाय, त्यामध्ये थोडंसं पीठ घालायचं आहे.
अशा पद्धतीने हे व्यवस्थित त्यात दाबून घ्यायचं पीठ. पीठ समप्रमाणात व्यवस्थित दाबून घ्यायचं, कुठेही त्याला अगदी जागा सोडायची नाही आहे, नाहीतर तो मोदक खराब होतो. आता त्यामध्ये छिद्र पाडायचं आणि व्यवस्थित त्यामध्ये थोडंसं सारण भरून घ्यायचं. मात्र छिद्र पाडताना साईडला थोडंसं दाबत राहायचं, म्हणजे सारण भरपूर बसतं. त्याला बंद करूया व्यवस्थित. तर अशा प्रकारे मस्त आपला इथे मोदक एक तयार झालेला आहे. पीठ एवढं मऊ झालेलं आहे ना की काय सांगू बघा तुम्ही, कुठेसुद्धा थोडीशी चीर वगैरे किंवा मोडले किंवा तुटले काहीसुद्धा झालेलं नाही. अशा प्रकारे आपण सगळे बाकीचे मोदक तयार करून घेऊया. जर आपल्याकडे वेळ नसेल तर आपण फास्टमध्ये हे अशा प्रकारे मोदक तयार करू शकतो आणि वेळ असेल तर आपण हाताने सुद्धा वळून छान मोदक तयार करू शकतो. बघा मस्त झालेले मोदक आहेत. आता आपण इथे उकडायला ठेवूया. तर त्यासाठी मी चाळणीला चांगलं तूप लावून घेतले, त्यात आपण सगळे मोदक ठेवायचे आहेत. आता मोदकांना आपण वरून केसर लावून घेऊया. त्यासाठी एक एक काडी केसरची उचलायची आहे आणि ती पाण्यामध्ये बुडवायची, म्हणजे ती मोदकाला व्यवस्थित चिटकून राहते, कारण कोरडी ती बसतच नाही आहे, कारण कडक काडी असते. त्यामुळं आपण ते पाण्यामध्ये अशा प्रकारे बुडवायचे आणि एक एक सगळ्या मोदकाला लावून ठेवायचे. केसर लावल्याने कलर पण छान येतो, मस्त दिसतात. इकडे मी कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्यावरती आपण मोदक उकडायला घालूया आणि झाकण ठेवून एक 10 मिनटं वाट बघूया. अगदी 10 मिनटं मी गॅसवरती उकडून घेतलेत मोदक, अगदी छान असे उकडलेले आहेत आणि कलरसुद्धा सुरेख आला आहे. तर आपण असे छान इथे व्यवस्थित डेकोरेशन करून घेऊया मोदकाचे. तर मस्त झालेली आहे रेसिपी. वरून आपण थोडं थोडंसं तूप घालायचं आहे. जेव्हा आपण गणपती आपल्याकडे येतात तेव्हा आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवत असतो, तर हा उकडीचा मोदकसुद्धा अगदी सुरेख आणि छान होतो. अगदी सोपी रेसिपी आहे आणि जास्त मेहनतसुद्धा नाही. आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.